महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
तिन्ही नेते हे एकच आहेत. ह्या तिन्ही नेत्याचं जे काम आहे, आपण जर बघितलं तर नेते हे एका जागी राहतात. जशी जशी वेळ येईल तसे तसे कार्यकर्त्यांना पक्षाच्या माध्यमातून वापरून घेतात. परंतु या नेत्यांना पक्ष नाही, समाज नाही, फक्त सत्ता हीच या तिन्ही नेत्यांना पाहिजे आणि ते सत्ता हस्तगत करण्यासाठी कधीही तिघ एका जागी येत असतात.
काही महिन्यावरच विधानसभेच्या निवडणुका ह्या येऊन टेकल्या आहेत आणि प्रत्येक पक्षातून जो तो तिकीट मिळावं यासाठी प्रयत्न करत आहेत. काँग्रेस पक्षाकडून सर्वांच्या परिचयात असलेले आणि ज्यांचं सामाजिक उपक्रमामध्ये अतिशय चांगलं काम आहे आणि त्यांनी 2019 मध्येही विधानसभा निवडणूक लढलेले असे सगळ्यांच्या परिचित असलेले काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते मुनीर पटेल हे यांनीही पक्षाकडे येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीची उमेदवारी मिळावी यासाठी अर्जही दाखल केला. सर, जर पक्षाने आपल्याला तिकीट दिलं तर येणाऱ्या विधानसभेमध्ये आपलं कसं पाऊल असेल?
राष्ट्रीय काँग्रेसचा एक कार्यकर्ता म्हणून मी काम करत आहे. मी माझ्या पक्षाकडं म्हणजे राष्ट्रीय काँग्रेसकड आमचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पडोले यांच्याकडे पक्षाच्या तिकिटाची मागणी केलेली आहे. माझ्यासोबत अजून या वसमत विधानसभेमधून 4 ते 5 लोकांनी मागणी केलेली आहे. परंतु आम्ही जेव्हा पक्षाकडं आम्हाला उमेदवारी द्या ही मागणी केली, त्यावेळेस आम्ही आधी पक्षांना हे समजावून सांगितलं की वसमत विधानसभा ही काँग्रेसकडेच असणं कसं आवश्यक आहे आणि काँग्रेसचा माणूस कसा निवडून येऊ शकतो, हे आम्ही त्यांना आधी सांगितलं. अजून ही गोष्ट सांगितली की आधी तुम्ही उमेदवारी सोडून घ्या, आम्ही सगळेजण पक्षातले जे उमेदवार मागत आहोत त्यापैकी तुम्हाला जे निवडून येतील असं ते त्याला तुम्ही तिकीट देतील, त्याच्या पाठीशी आम्ही सगळेजण खंबीरपणे उभं राहणार आहोत. काँग्रेसची उमेदवारी असो की माझी उमेदवारी असो, ह्या विधानसभेमध्ये आज एक मजबूत उमेदवारी राहणार आहे. त्याला कारण हे आहे की मी गावोगावी फिरत असताना एक मला आवर्जून गोष्ट दिसली की जे वसमत विधानसभेमध्ये जे तीन नेते गणल्या जातात, ते मग जयप्रकाशजी दांडेगावकर असो, राजू नवघरे असो, की जयप्रकाशजी मुंदडा असो, हे तिन्ही लोकांनी आमदारकी भोगलेली आहे आणि हे तिन्ही नेते हे एकच आहेत. ह्या तिन्ही नेत्याचं जे काम आहे आपण जर बघितलं तर नेते हे एका जागी राहतात, जशी जशी वेळ येईल तसे तसे कार्यकर्त्यांना पक्षाच्या माध्यमातून वापरून घेतात, परंतु या नेत्यांना पक्ष नाही, समाज नाही, फक्त सत्ता हीच त्या तिन्ही नेत्यांना पाहिजे आणि ते सत्ता हस्तगत करण्यासाठी कधीही तिघे एका जागी येत असतात. त्याचे अनेक उदाहरण आहेत. तुम्ही बघितलं असेल, राष्ट्रवादी काँग्रेसमधून दोन काँग्रेस झालेत. एक झाली शरद पवार साहेबांची काँग्रेस, एक झाली अजितदादा पवार साहेबांची काँग्रेस, परंतु दोघांचे नेते वेगळे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस वेगळी झालेली असताना सुद्धा नेते हे एका जागी फिरताना, एका जागी उद्घाटन करताना आणि कार्यकर्त्यांना कोणतीही दिशा न देता दिशाहीन करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. राहिली गोष्ट दुसरी की या विधानसभेमध्ये आमदार 4 वेळेस राहिलेले, एक वेळेस मंत्री कॅबिनेट राहिलेले जयप्रकाशजी मुंदडा यांनी ज्या शिवसेना उबाठा गटाची आहे त्या शिवसेनेमधून त्यांनी शिंदे शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. ह्या प्रवेशच्या मागं कारण काहीच नाही, फक्त हे तिघाला एका जागी काम करता यावं हाच उद्देश आहे. कारण तुम्ही बघितलं असेल की खासदारकीच्या निवडणुकीमध्ये जे आमचे नेते राहुलजी गांधी यांनी इतकी मेहनत घेऊन जे इंडिया आघाडी तयार केली, त्या इंडिया आघाडीचे बी काम ह्या लोकांनी केले की नाही केले हे शंका तुम्हाला जनतेमध्ये दिसत आहे. म्हणून आणि हे यांनी विरोधात केलं बी असेल तर लोकांनी निवडणूक ती हातात घेतलेली होती, ते अल्पसंख्याकांनी निवडणूक हातात घेतली होती, ते मराठ्यांनी निवडणूक हातात घेतली होती, ते मागासवर्गीयांनी निवडणूक हातात घेतली होती. ती निवडणूक ओबीसीनं हातात घेतलेली होती, कारण ती निवडणूक आज मोदीच्या आपल्या पंतप्रधानाच्या विरोधात होती आणि बीजेपीच्या विरोधात ती निवडणूक होती. म्हणून कोणीही नेत्याचं ऐकलं नाही. लोकांनी सरळ त्यांच्या मनात जे राग आहे या सरकारबद्दलचं ते राग व्यक्त केलंय आणि ती तिथं इंदिरा काँग्रेसच्या पाठीशी म्हणजे राहुलजी गांधी यांच्या पाठीशी आणि त्यांच्या घटक पक्षाच्या पाठीशी ठामपणे ही जनता उभी राहिली. आजही परिस्थिती तीच आहे. त्या पद्धतीनं मोदीच्या विरोधात आणि बीजेपीच्या विरोधात ज्या पद्धतीने लोकांनी मतदान केलंय, वसमत विधानसभाचे सभेचे लोक आजही म्हणजे तयारीत आहे की या तिघाच्या विरोधात मतदान करायचंय. कारण अनेक आपण सहकारामध्ये बघितलं असेल, की वसमत विधानसभामध्ये दोन दोन सहकार मंत्री होऊन सुद्धा सहकारामध्ये लोकांना फायदा भेटेल, उलट लोकांचे शेअर्स माध्यमातून अनेक कारखान्याचे, ऊसाच्या माध्यमातून अनेक कार्यकर्त्यांचे, ग्लोबलच्या माध्यमातून, सुतगिरणीच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे अनेक असे नुकसान झालेले आहेत, परंतु यांचे वैयक्तिक नुकसान काहीही झालेले नाही. एकही तुम्हाला फ्लाईटपासून तर बाराशिव सहकारी साखर कारखाना आमच्या भागात असलेला कणा ह्याच्यापर्यंत जर तुम्ही बघितलं तर ह्यांनी मोडकळीस काढलं, मोडकळीस काढून त्याचे फायदे घेतलेत, लोकांचे नुकसान केलेत आणि आमच्या भागाचं तर फार मोठं नुकसान केलंय की आमचा कारखाना जे की स्वतः पूर्णा कारखान्याला घेत असताना आम्ही संमती दिली की ते बी कारखाना आपलाच आहे सहकारामधला, घ्या तुम्ही पूर्णा कारखान्याला, तिथं 100 कोटीला घेतल्या गेलं. परंतु ज्यावेळेस खाजगी ला विकल्या गेलं त्यावेळेस फक्त 37 कोटीला विकल्या गेलं. यावरूनच तुम्हाला दिसेल पूर्णा कारखाना ते कारखाना चालू शकत नाही असे ठराव घेऊन त्यांनी ते कारखाना विकला. परंतु स्वतः ज्यावेळेस ते कारखाना चालवायले तर कसं आहे हे जरा पत्रकारांनी जाऊन बघावं की ते कारखाना किती चांगलं आणि किती युनिट तिथं चालवित आहेत, कशी पद्धतीचं तिथं सोय होत आहे. हे कापरेटिव्हमधून होत नाही आणि स्वतः जेव्हा चालवितात त्यामधून होते. यावरून त्यांचीही नियत, आमच्या मुंदडा साहेबाची नियत आणि आमच्या राजू नवघरे साहेबांचं तर सांगायचंच काम नाही, कारण 5 वर्षात त्यांचं कारभार तुम्ही सगळ्यांनी उघड्या डोळ्यांनी बघितलं. राहिलं आमच्या इकडच्या विकासाच्या बाबतीत, 50 वर्षापासून हट्टा ते औंढा जे विधानसभेमध्ये वसमतच्या येते, थोडंसं मी असं समजू नका की मी वसमतच्या विरोधात बोलायलो, परंतु जे वस्तुस्थिती आहे ते बोलायलो. तुमचं बी विकास झाला नाही वसमतकडच्या लोकांचं आणि आमचं तर नुसतं लॉलीपॉप दाखवण्याचं काम केलेलं आहे प्रत्येक वेळेस. आणि या 40 वर्षामध्ये या लॉलीपॉप दाखवून दाखवून निवडून आलेले आहेत, जे काही मुंदडा साहेब असो, दांडेगावकर साहेब असो की राजू नवघरे असो. आजही विकासाच्या नावाखाली राजू नवघरे अजितदादाकडे गेले म्हणतात, कुठे आहे बंधाऱ्याला? आजही बंधाऱ्याचे टेंडर नाही. एकाने चार चार टर्म आमदारकी करायची आणि बंधारे करतो म्हणायचं आणि सांगीवर एक भिंत टाकून ठेवायची. 20 वर्षात एक 10 वर्ष काम करत असताना एकाने पाण्याची मंजुरी आणायलो दिल्लीहून, हे बोलून 10 वर्ष काढून घ्यायचे. शिरडकून पाणी न्यायलो, इकून पाणी न्यायलो, तिकून पाणी न्यायलो, या भागाला लालीपाप द्यायचं. त्यांनी त्यांचे 10 वर्ष काढून घ्यायचे. राहिलेले पाच, हे झालेले 5 वर्ष आणि अजून किती वर्ष काढतात यांना निवडून दिल्यावर त्यांनाच माहीत.
की त्या बंधाऱ्याच्या बाबतीमध्ये, कारण एकाने फक्त मंजूर झाले म्हणायचे आणि टेंडर सुद्धा आजपर्यंत व्हायचे नाही. 250-250 कोटीचं बंधारा आज त्याच्यावर 10-10 कोटी फक्त सर्वेसाठी टाकण्यात आले. सर्वेमध्ये काय होते हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहीत आहे. म्हणून आणि रस्त्याची परिस्थिती इकडची तशीच आहे. आज तुम्ही राज्य रस्त्यामध्ये दोन रस्ते आमच्या 40 वर्षामध्ये गणेशराव दुधगावकर पासून आजपर्यंत वसमत ते जवळा बाजार, जवळा बाजार ते नालेगाव, नालेगावचा वरचा पूल आणि चिंचोलीपर्यंतचा रस्ता हे आज तितकं समाविष्ट झाले. गणेशरावच्या वेळेस जवळा बाजारपर्यंतच होता तो रस्ता, आजपर्यंत झाला नाही. फक्त राज्य मार्गाचा क्रमांक भेटण्याचा भेटूल्या गेले इतके वर्षात, 40 वर्षात, मग रस्ता कधी होईल? उदाहरण तुमचं वसमतचं आणि आमचं देतो, तुम्ही काय विकासापासून वंचितच आहे. वसमतवाले आमचे आहेत म्हणून सांगतो की मुळी आणि वसमत जवळा बाजार हे रस्ता राज्य रस्ता क्रमांक आले. मुळीला पैसे पडतात आणि जे इतकं आवश्यक असलेलं 40 वर्षापासून रस्ता आवश्यक असलेला त्याला पैसे पडत नाही. हे विकासामध्ये तफावत आहे. हे आम्हाला लॉलीपॉप दाखविण्याची पद्धत आहे. आता 70 वर्ष झाले देशाला स्वतंत्र होऊन, आजही आम्ही स्वतंत्र नाहीत. आम्ही कोणाच्या तरी अंडरखालीच काम करतो. हे आता आमच्या लोकांना कळून चुकलेलं आहे. म्हणून येणाऱ्या इलेक्शनमध्ये जर माझ्या पक्षाने मला तिकीट दिलं आणि मी उभं राहिलो तर निश्चितपणे ह्या तिघालाही चित करून मी येऊ शकतो, हे तुम्हाला सांगतो. म्हणून मी तिकीट मागितलं.
सेना असो या राष्ट्रवादी असो, या दोन्ही पक्षामध्ये आता गट पडलेत. जसं सेनेमध्ये शिंदे गट आणि ठाकरे गट आणि राष्ट्रवादीमध्ये अजित पवार गट आणि शरद पवार गट, याचा विचार करून काँग्रेस पक्ष यावेळेस वसमत विधानसभेचं तिकीट काँग्रेस पक्षाला आणील का?
निश्चितपणे ही सुद्धा आम्ही बाजू मांडली आमच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्षाकडे. आमचे प्रदेशाध्यक्ष या बाबतीमध्ये गंभीर आहेत. परंतु कसं आहे की जेव्हा आघाडी म्हणल्या जाते त्यावेळेस वडाताण होत असतात. आघाडीमध्ये एखाद्या वेळेस आम्हाला तिकीट नाही सुटलं आणि आमच्या काँग्रेसमधली जी गटबाजी आहे, प्रत्येक पक्षामध्ये जेव्हा कोणताही पक्ष मोठा होतो त्याच्यामध्ये गटबाजी होत असते. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस हे दुभागल्या गेलं, दोन पक्षात वाटल्या गेलं. सेना दुभागल्या गेली, दोन पक्षात वाटल्या गेलं. आमचे काही माणसं मजबुरीमुळं म्हणा, आमचे मोठमोठे नेते काही तिकडे गेलेत, परंतु कार्यकर्ता हा साबूत आहे. तुम्ही बघितलं असेल, अशोकराव गेले, अशोकरावच्या पाठीशी एकही हिंगोली जिल्ह्यामधले एकही माणूस गेला नाही, एकही दाखवायला. म्हणून खासदारकीची इलेक्शन हे कार्यकर्त्यांनी लढविली, जनतेने लढविली. येणारी विधानसभा ही कार्यकर्ते आणि जनते लढवितील, इतकं मी तुम्हाला निश्चितपणे सांगतो. परंतु या तिघाच्या विरोधात ते कोण, त्यांना पक्ष नाही.
त्यांना जात नाही, ते फक्त दाखवितात किंवा ते त्यांना ध्येय धोरण नाही किंवा ते सेक्युलर स्वतःला म्हणून घेतात. हे सेक्युलर नाहीच, कारण आमच्यासारखं जेव्हा माणूस उभा राहतो त्याला पाळण्यासाठी हे तिघं एका जागी येतात. याचंच उदाहरण माझ्या गावातली ग्रामपंचायत 20,000 लोकसंख्येची आहे. तिघांनी नारळ येऊन फोडलं, तिघाचे आज ग्रामपंचायतचे सरपंच बसले. माझे मेंबर जास्त आहेत, परंतु तरी ते सरपंच बसलेत, तरीही दोन दोन सगळ्याचे आहेत. बीजेपीचे दोन आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन आहेत, काँग्रेसचं तर माझेच आहेत आता सगळे 9च्या 9, आणि अजितदादा गटाचे बी आहेत. म्हणजे हे सगळेजण येऊन एखाद्या माणसाला कमी करायचं, त्यांच्या लेवलला येऊ द्यायचं नसेल, तिघ जण एका एका जागी येतात. मार्केट कमिटी माझी 10 वर्ष मार्केट कमिटीचा इतिहास असा आहे की मुंजाजीराव जाधव आमदार असताना आम्ही मार्केट कमिटी वेगळी काढली. मी आणि आमचे स्वर्गीय नेते आपले बापूरावजी तपोनकर यांनी आम्ही प्रशासक आणून 10 वर्ष मार्केट कमिटी चालविली. त्याच्या बादमध्ये 10 वर्ष माझ्या पॅनलचा विजय होऊन 10 वर्ष आम्ही चालविली. 20 वर्ष, 20 वर्षामधून झिरोमधून मार्केट कमिटी आम्ही इथपर्यंत आणली की जे वसमतचा माल जवळ बाजार मार्केट कमिटीला यायचं, हट्ट्याचं माल यायचं, सिरटचं यायचं, हिंगोलीचं यायचं, परभणीचं यायचं. आणि त्याच्या बादचे 10 वर्ष जी मार्केट कमिटी सेनेने चालविली, मी वैयक्तिक सभापतीचं कोणाचं नाव घेणार नाही, कारण माझ्या हिशोबानं ते सभापती मार्केट कमिटी चालवितच नाही, चालवितात सेनेचे त्यावेळेसचे नेते आदरणीय मुंदडा साहेब ती मार्केट कमिटी चालवितात. 10 वर्षामध्ये मार्केट कमिटीचे काय हाल झालेत. त्यानंतर ज्या मार्केट कमिटीमध्ये मला स्वतःला पॅनल करून उभं करून आम्हाला खर्चामध्ये घालणारे जे नेते आहेत राजू नोकरे आणि जयप्रकाश दांडेगावकर, त्यांनी आम्हाला खोरी केल्या कार्यकर्त्यांना आणि त्यांच्या बाजूला जाऊन त्यांच्या गळ्यात पुन्हा माळ घातली. म्हणजे जवळा बाजार आज आमचा हे इतकं आम्ही पुढे आणलेलं होतं, तितक्याच पद्धतीने मागं झालं. आता काल परवा तर त्यांच्या तर आपसातच चालली, मला वाटते काहीतरी 250 हे काढले, प्लॉटिंग काढले, हे काढले, 4-4 लाख आणून घ्यायले आणि ते कुठं अनलिगली काढले, लिगली काढले, त्यांच्यातच भांडण आहे, आम्ही जरा बाजूला. परंतु निश्चितपणे ही 15 वर्षामध्ये, 10 वर्षामध्ये आमची मार्केट कमिटी साफ झालेली आहे. व्यापाऱ्यावर अनेक प्रकारचे आरोप झाले, व्यापारी आज इथले हतबल झालेले आहेत, कारण आम्ही व्यापाऱ्यांसाठी मार्केट कमिटी चालवित होतो, हे कार्यकर्त्यांसाठी मार्केट कमिटी चालवितात, इतका मोठा फरक आहे. म्हणून आमच्याकडलं तर ह्या तीन लोकांनी सत्यानाश केलेला आहे सगळं.
मंत्री जयप्रकाश दांडेगावकर हे म्हटले होते की वसमत विधानसभेची जागा ही शरद पवार गटच जिंकणार आणि तिथलाच आमदार होणार. जर शरद दांडेगावकर साहेबांना जर तिकीट भेटलं तर काँग्रेस काम करेल का?
हे बघा, मी वारंवार सांगायलो की हे तिघं एकच आहे. हे कोणाला माहित आहे? तुम्हाला, वसमतच्या वोटर्सला, मतदारांना, ह्यांना माहित आहे. हे काय वरचे ज्याच्या त्याच्या पक्षाला ते आधार बनवायले आणि त्या माध्यमातूनच ते तिघातून कोणाला तरी तिकीट सोडून घेण्याचे माध्यम त्यांचं आहे. मला तर ही शंका आहे, जर राजू नवघरेला जर NDA कडून तिकीट भेटलं आणि जयप्रकाशजी दांडेगावकरांना NDA कडून तिकीट भेटलं तर दोघंही लढवितील, दोघांपैकी एक. कारण ही नीती त्यांच्यापाशी आहे, आपणच लढायचं, आपणच पडायचं, आपणच यायचं, ही नीती सुद्धा त्यांच्याकडे आहे. आणि हे नीतीचा उपयोग करून ते कुणीही येवो, ते आमदार होईल, एक जण कारखान्यावर जाऊन बसेल आणि दोन जण, एक जण मार्केट कमिटीवर जाऊन बसेल, एक जण जिल्हा परिषदला जाऊन बसेल. सत्ता बाजूला तिघापेक्षा दुसऱ्याला सत्तेमध्ये येऊ द्यायचं नाही, हे त्यांचं मेन धोरण आहे. आणि ते वरच्या पक्षाला माहीत असो की नसो, परंतु जनतेला माहीत आहे. म्हणून जनता जागरूक झालेली आहे. जनता ते त्यांना तिघालाही बाजू ठेवायचं काम करेल असं मला अपेक्षा आहे.
वसमत विधानसभेची जनता जी आहे ती या तिघायलाही समजा दूर ठेवून नवीन चेहऱ्याला समोर आणेल का?
निश्चितपणे नवीन चेहऱ्याला, तिघाला जर दूर ठेवून नवीन चेहऱ्याला आणायचं हे जनतेचंच प्रयत्न आहे. जनताच माझ्यापर्यंत येईल की काही ना काहीतरी करा. जे जनता ज्या राजू नवघरेच्या मागं मी 100 राष्ट्रवादीचा कार्यकर्ता, माझा कार्यकर्ता उभा राहिला होता, मी पक्ष बदलल्यामुळे वंचितमध्ये गेल्यामुळं त्याच कार्यकर्त्यांनी त्याला निवडून आणलं. मी ज्या समाजाचं आहे त्या समाजाने मतदान देऊनच त्याला निवडून आणलं. कशामुळं? सेक्युलर आणि चांगलं कार्यकर्ता आहे म्हणून. परंतु जागेवर बसल्यानंतर त्यांनी काकाशी मिळून घेतलं. ज्या काकाच्या विरोधात त्यांनी आम्हाला उपसिलं, ज्या काकाच्या विरोधात आम्ही एकाच पक्षात काम करत असताना ज्या काकाच्या विरोधात त्यांनी आम्हाला उपसिलं, आम्ही लायलिस्ट काढलं, काकाचे असताना आम्हाला त्यांनी फितुरी करायला लावली आणि त्याच का निवडून आलं की त्याच काकाच्या दावणीला जाऊन बसलं. काय करावं त्याला? राजकारणामध्ये एकदा आपल्या हातातून गेलं की माणूस हातबल होत असतो. टाकणार का तुम्ही हे बरं?
हा.
हा, टाका.
धन्यवाद. बघितलं, हे होते काँग्रेस पक्षाकडून येणाऱ्या वसमत विधानसभेसाठी इच्छुक उमेदवार मुनीर पटेल. यांनी सांगितलं की जे दोन्ही वसमत विधानसभेमध्ये ज्यांनी आमदारकी उपभोगली ते म्हणजे माजी मंत्री जयप्रकाश मुंदडा असो, जयप्रकाश दांडेगावकर असो की आताचे चालू आमदार राजू भैया नवघरे असो, या तिघांनाही जनता आता कदरली आणि चौथ्या चेहऱ्याची लोक प्रतीक्षेत आहेत. आता याच भूमिकेकडे आणि काँग्रेस पक्ष हे मुनीर पटेल यांना उमेदवारी देईल का आणि या वसमत का, याकडे मात्र आता संपूर्ण जनतेचं लक्ष लागलेलं आहे. पाहत रहा महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. मी नागराज एंगडे, हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.